नमस्कार मित्रांनो, इकडं आपण घरासमोर गुढी लावली, तिकडं भगवा ध्वज लावला आहे घराच्या वर. बाकी आपले जनावरं खात आहेत. ह्या जनावराला सोडायला उशीर आहे आज गावरान जनावराला, तर त्याच्यामुळे त्यांना खायला ठेवलं आहे. बैलं खात आहेत. गवळ्याला मी सेपरेट खायला ठेवणार आहे नंतर, कारण की बाकीचे सगळे खात आहेत पण गवळ्याला कोणी खाऊन देत नाही. तो बिचारा उभाच आहे, तर त्याच्यामुळे त्याला ह्यांचं सगळ्यांचं खाऊन झालं ना त्याला मी बाहेर घेणार आहे आणि त्याला सेपरेट खायला ठेवणार आहे, कारण की त्याला कोणी खाऊनच देत नाही. बघा आता शांत हळूच काबरी पशी घुसला, पण काबरी बघा खाऊनच देत नाही. काबरी लय कडू आहे. ती आज नवीन मारत नव्हती पण आता ती मारते ना, तर त्याच्यामुळं गवळ्याला कोणीच खाऊन देत नाही, त्याला प्रत्येक जनावर मारतं. तर त्याच्यामुळं मी त्याला आता सेपरेट घेतलं नाही, पण मी जर ते अँगल बाजूला काढले ना तर तिथं ड्रम आहे ना, तर त्या गाया बाहेर येतील, तर त्याच्यामुळे त्याला आता मध्येच राहून देणार आहे. पण थोड्या वेळाने गवळ्याला सेपरेट खायला ठेवणार आहे. त्याला बहुतेक आपण बाहेरच बांधत जाऊ. ज्यावेळेस त्याला इथं खायला ठेवायचं ना जना जनावरांना गावरान, तर त्यावेळेस आपण नं त्या गवळ्याला बाहेरच ठेवत जाऊ. चला आता बैलांसाठी मी घास आणतो. घास कापून ठेवला आहे मी, आणि परत घास आणून ना आपला छोटा बोर चालू करून बैल धुवायचेत आज. मी इकडं मगाच सकाळी घास कापून ठेवला होता, सगळा सुकून गेला बिचारा. लय वेळ झाला ना ह्याला कापलेला, बघा कसं सुकून गेलाय. आणि खाली बघितलं ना तर ताजा आहे, पण एवढा ताजा नाही, ऊन जमतच नाही मेथी घासाला. आता घास गोळा केलाय, डोक्यावर घेतलाय घास आणि चाललो आता बैलांना नेऊन टाकतो घास. इकडं चालू आपला चुका भिजवायला, चुक्यात पाणी चालू आहे आणि मोत्या कसं पाणी खेळतोय, सारखं पाण्यात असतो. बैलाला टाकलाय घास, बैल आता खुश आणि हरण्या खुश. हरण्याला घाट घासाची वाट बघतो. बैलांना अर्धा घास टाकलाय, अर्धा ठेवलाय, अर्धा थोड्या वेळाने टाकीन बैलाला. पण आता पिल्ल्याला तर टाकतो. घास ताजा नाही टाकला सुकून जातो. चला इकडं पिल्ल्याला टाकतो. हे बी वाट बघतो. कॅरेट नाही आज ह्याच्या पुढे, खालीच टाकतो. वायात असलं लावित रे. हे बी खुश, सकाळपासून ह्याला बी घास नाही भेटला. पण त्याच्या पुढे सारखा पडलेला असतो ना, भूक लागली मग ते वाळलेला घास खातं पडलेला. साऱ्यात जास्त हे पिल्लू वाटोळ करतंय घासाचा, नीट खात नाही ते. अरे बाबा घास बघितलं की लगेच जवळ येते, ये इकडे चल खा, खुश. त्याला थोडं ब्रश करतो हा, असा थोडा घास खाल्ला ना मग तुला जमलंच तर धुतो हा बैलासोबत. आता किती शांत घास खाते, इकडं ब्रश केला ना.
ह्याला जागेवर पाणी पाजले बकेटीने. कसं पितोय, आवडत नाही काय? बस चिमन उठ, ए चिऊ उठ, चिऊ चिमन हो किती पाणी ठेवलं रे, माग बकेट ठेवली, जेव्हा उठशील तेव्हा पी. हरण्या तुला ताण नाही काय? तर ह्यांना आणलंय पाण्यावर, भरपूर पाणी पिणार आहेत कारण की ऊनच तेवढं पडतंय, गरमी लय होते. गंगा. मित्रांनो आज गुढीपाडवा, गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या आपल्या सगळ्या यूट्यूब सबस्क्रायबरांना शुभेच्छा. चला आता बघूया काम. आज बोर तर चालूच होय ना बाबा, लाईट आहे तरी पण छोटा बोर आहे ना बैल धुवायचा, तर तो बोरच चालू होत नाही. तरी बघतो आता त्याला झटून, नाहीतर मग थोड्या वेळाने हौदावरच धुतो. आपली गुढी उभारली बरं का, मी सुरुवातीला लावली म्हणलो, मला म्हणायचं होतं की गुढी उभारली असं मला म्हणायचं होतं, पण मी सुरुवातीला लावलीच बोललो. चला आता ह्यांना भुस्सा खायला टाकलाय, सकाळी कुट्टी टाकली होती तर त्याच्यामुळे आता भुस्सा खायला टाकलाय. बैलांना मी थोड्या वेळाने घास आणणारच आहे, बाकी ते जनावरच चरायला जाणार आहेत गावरानवाले. आज पण पप्पांनी दुपारी बांधले, म्हणजे मध्येच ठेवले तिथं गोट्यात, आता थोड्या वेळाने सोडणार आहेत त्यांना. जरा उशीर झाला बरं का, पिल्लू धुवून काढले आज. हम्म, ओलच आहे आणखीन ते, त्याचे केस ओलेच आहेत आणखीन. हरण्याला बाहेर बांधले, हा तिकडं रस्त्याच्या कडेला बांधले. हे बैल बी इकडं बांधलेत, वाळायला बांधलेत. मी बैल धुतले आणि वाळा नव्हताच, आज आबाळ आले. हे बघा इकडून ऊनच नाही, आबाळ आले सगळं आज. आणि पाऊस यायला नाही पाहिजे, आपला गहू भिजन बाबा पाऊस आला तर. आपला गहू परत शेजाऱ्यांची कडबा शेतातच आहे, तर त्याच्यामुळं बैल वाळायसाठी इकडं बांधलेत. वाळले नाही त्यांची चिमण्या वाळाय, सर्जा नाही वाळला. बैल एवढे छान धुतले नाहीत बरं का आज, ते काय मागून शेण वगैरे तसंच राहिले, कारण की बैल आज हौदावर धुतलेत. आज छोटा बोरच चालू झाला नाही, त्याला व्होल्टेज म्हणजे पुरतच नव्हतं, कारण आसनामुळं काय लाईटीचा वापर जास्त होत असेल काय माहीत, तर त्याच्यामुळे व्होल्टेज आलं नाही. ते मग बैल साधे धुतलेत, पुढून धुतले, सरच्या मागून धुवूनच द्यायना, मग त्याच्यामुळं मग नुसतं पाणी मारलं त्याच्यावर. चला आता जातो घास कापायला, वापस आलो ना मग बैलाला बांधीन कोट्यात. चालते, गावरान जनावरं तर चरायला गेलेत, आभाळ आले, पाऊस नाही यायला पाहिजे. मी जातो आता घास कापायला.
शिव वापा तर कडीला लागला. माझ्या अगोदरच तिथं घास कापून ठेवलाय. चला, इथे येळ आहे का एक्स्ट्रा जास्तीचा? चला, आता घास बी नाही कापला मी, फक्त तो घास कापलेला होता तेवढं ओझं आणून घरी टाकलं. चला, आता बैल वाळलेत. ऊन तर आज पडलंच नाही बैल वाळायला, पण तसेच थोडेफार सुकलेत. तर आता बैला बैलांना त्यांच्या जागेवर बांधतो. सर्जनी तर पलीकडचा नांगर अलीकडे घेतलाय. बरं, शिंग मोडून घेतला नाहीस. चल हरण्या, चल मध्ये आता जाग्यावर बांधतो तुला. वाळला का बाबा? वाळाय वाळाय. आज हरण्या धुतलाय, आपले चारी बैल धुतलेत घरचे. जाग्यावर. ए हरण्या, कुठं चाललंय? इकडे चल. हं, तिथून तिथून जा. चल इकडे जाग्यावर चल. चला, आता दिवस मावळाची वेळ झाली. दिवस मावळ्या, आपले जनावर आले चरून. हौदावर पाणी पिले ना म्हणजे ताण नाही. चला चला, यातली गंगा आता माघारी घ्यायची फक्त. आता नदीचं पाणी आपण मागच्या वेळेस बघितलं ना, बैल पाणी नेलते तेव्हा कमी झाले. इकडे पुढे गेले सगळे मध्ये.